साहित्य हे श्रीमंत लोकांच्या करमणुकीचे साधन नसून श्रमिक, कष्टकरी, शेतकरी, दीनदलितांच्या दुःख जगाच्या पटलावर मांड मांडण्याचे माध्यम आहे. हे अचूक ओळखून ज्यांनी साहित्याची खाण निर्माण केली असे साहित्य सम्राट अण्णा भाऊ साठे यांना त्यांच्या एकशे पाचाव्या जयंतीच्या निमित्ताने मी विनम्र असं अभिवादन करतो. आजच्या या विचारमंचावरील तुमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर शरदजी गायकवाड, माझ्यासोबत या पहिल्या सत्रामध्ये माझे स उपस्थित असलेले सहकारी सन्माननीय डॉक्टर धनंजयजी साठे, या ठिकाणी माझ्यासोबत दुसरे सहकारी आहेत डॉक्टर उत्तमजी साठे सकट, आणि ज्यांच्या अतिशय प्रतिकूल अशा परिस्थितीतून अण्णाभाऊंच्या साहित्याचा वारसा सातत्यानं ज्यांनी पुढे घेऊन जात आहेत असे सन्माननीय या ठिकाणी उपस्थित आहेत शंकरजी कवळे, तसेच सर्व या ठिकाणचे सर्व विद्यार्थी मित्र, doctor A M Sarode sir, Prabhanjanji Mane sir, Shinde sir, सर्वच विद्यार्थी मित्र आणि या ठिकाणचे सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी. आज आपण सत्यशोधक अण्णा भाऊ साठे यांच्या या जयंतीच्या निमित्तानं सर्वजण उपस्थित आहोत आणि अत्यंत महत्त्वाचा विषय आपल्यासमोर आहे की अण्णा भाऊ साठे आणि मानवतावाद. ज्या अण्णा भाऊ साठेंना माणूस म्हणून नाकारण्यात आलं, ज्या अण्णाभाऊंना इथल्या व्यवस्थेनं एका गावकुसाबाहेर एका रानावनात राहणाऱ्या वस्तीमध्ये अण्णाभाऊंचा जन्म झाला आणि ही व्यवस्था इथल्या अनेक लोकांचं, भारतातल्या हजारो लाखो लोकांचं शोषण करणारी व्यवस्था, या वाटेगाव सारख्या निवडुंगाच्या आड वसलेल्या त्या मांगवाड्यामध्ये, मातंग समाजामध्ये जेव्हा अण्णाभाऊंचा जन्म होतो, आता मी वास्तविकता सांगायची तर मी काही अण्णाभाऊंना पाहिलेलं नाही, पण मी अण्णाभाऊंना अण्णाभाऊंचे भाऊ शाहीर शंकर भाऊ साठे यांच्याकडून मात्र निश्चित ऐकलेलं आहे. आणि मी आजकाल सगळीकडे पाहिलेलं आहे की विविध साहित्यिक आहेत, अनेक प्राध्यापक आहेत आणि ते मनाला म्हणजे त्यांचा अभ्यास आणि संशोधन किती असतं मला माहीत नाही, पण बऱ्याच प्रमाणामध्ये ते वाटेगावला व्हिजिट करत असतात, लिहित असतात. पण काही प्राध्यापक मात्र खोडसाळपणा करत असताना मी पाहिले आणि त्यांना भली मोठी पी एच डी प्रदान झालेली असे काही आहेत. पण शरद गायकवाड सर यामध्ये नाहीत. शरद गायकवाड सर हे सातत्यानं वाटेगावला येतात, त्यांना एकूण एक शब्द त्यांनी जसाच्या तसा लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी या या ठिकाणी अण्णाभाऊंच्या बाबतीमध्ये ज्या वाटेगावमध्ये अण्णाभाऊंचा जन्म झालेला आहे त्या काळामध्ये जी व्यवस्था निर्माण झालेली होती किंवा त्या काळाची जी काही एकूण परिस्थिती होती याचा प्रचंड मोठा परिणाम अण्णाभाऊंच्या मनावर होत होता. म्हणजे लहानपणामध्ये जी लहान मनं असतात ती लहान मनं प्रचंड अनुकरण करणारी मनं असतात आणि अण्णाभाऊंना तिथली विषमता, तो भेद, ती जातीयता अजिबातच मान्य नव्हती आणि वयाच्या नवव्या दहाव्या वर्षात आणि अण्णाभाऊंना हा फरक स्पष्ट दिसत होता. अगदी नवव्या दहाव्या वयाच्या वर्षी तुम्हाला माहिती आहे आपली मुलं चॉकलेट मागताना, अमुक मागताना दिसतात, पण अण्णाभाऊ मात्र त्यावेळेला हे प्रश्न उभे करत होते की ही जी काही विषमता मला दिसून येते की एक वर्ग जो आहे तो प्रचंड श्रीमंत आहे आणि एक वर्ग आम्ही सगळे आहोत जे आम्हाला खाण्याची सुद्धा मुश्किल आहे. माझ्या अंगावर असलेली ही कापडं अशी का आहे, मी घातलेली ही चड्डी का फाटलेली आहे, माझ्या पायात मला माझ्या उन्हाने पाय पोळतायत आणि माझ्या पायामध्ये चप्पल नाही. म्हणजे हा आक्रमक आणि विचार करणारा, प्रश्न पाडणारा स्वभाव अण्णाभाऊंचा लहानपणातच होता. त्याचा एक भाग म्हणून अण्णाभाऊ ज्या वेळेला शाळेमध्ये जातात तर शाळेमधला सुद्धा भेदभाव अण्णाभाऊंनी पटकन ओळखून घेतला आणि ती जातीवादाला बळ देणारी, विषमतावादाला बळ देणारी ती शाळा अण्णाभाऊंनी अवघ्या दीड दिवसामध्ये ती शाळा नाकारली. त्या शाळेच्या त्या एकूण व्यवस्थेवर, विषमतेवर अण्णाभाऊंनी त्याच काळामध्ये शाळेच्या पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी अर्ध्या दिवसामध्ये ती शाळाच नाकारली. अनुभवाची शाळा अण्णाभाऊंना फार महत्वाची ठरली. जगाच्या पटलावर जर आपण विचार केला तर हा जो काही लहानपणामधला आणि एकूण पुन्हा त्यांच्या सर्व आयुष्यातल्या प्रवासामध्ये जो काही परिणाम अण्णाभाऊंच्यावर झाला की या मानवतावादाला संपवणाऱ्या विषमतावादाचा जो काही चटके अण्णाभाऊंना बसले त्याच्यातून अण्णाभाऊ साठेंच्या मध्ये एक मानवतावाद जागा झाला होता. वाटेगाव ते मुंबई हा जो प्रवास होता या प्रवासामध्ये अण्णाभाऊंच्या वडिलांचं स्वप्न हे होतं की माझं कुटुंब प्रगतशील झालं पाहिजे, माझं कुटुंब सुधारलं पाहिजे. पण अण्णाभाऊंनी अण्णाभाऊंच्या या सगळ्या प्रवासामध्ये जी वाताहत त्या कुटुंबाची झाली चालत असताना, म्हणजे चालायचंय, दिवसभर चालायचंय, कुठंतरी थांबायचंय आणि थांबून त्या ठिकाणी काम करायचंय आणि काम करत असताना त्या कामातून मिळालेल्या मोबदल्यातून स्वतःचं पोट भरायचंय आणि पुन्हा पुढे चालायचंय. मग हा जो सगळा प्रवास आहे तो वाटेगाव ते मुंबईचा पहिल्यांदा चांद बीबीच्या भायखळ्यामध्ये चांद बीबींच्या त्या जिन्याखाली त्यांचा तो प्रवास थांबलेला आहे आणि तिथून अण्णाभाऊंच्या खऱ्या अर्थानं चळवळीला सुरुवात झाली. या प्रवासामध्ये अण्णाभाऊंचा कुटुंबाचा एक स्वाभिमान म्हणून मी या निमित्तानं सांगतो की या प्रवासामध्ये एका एक पाटील त्याच्या धान्याची गाडी घेऊन जात असतो आणि अण्णाभाऊंचं कुटुंब एका झाडाखाली बसलेलं असते आणि झाडाखाली बसलेलं असताना त्यांना काम मिळत नाही आणि काम न मिळाल्यामुळं उपासमारी झालेली असते. तर त्या शंकर पाटील नावाचा एक व्यक्ती त्याची धान्याची बैलगाडी घेऊन चाललेला आहे आणि त्याचा अचानक वाटेतच बैल मरून मरून पडतो आणि त्याला प्रश्न पडतो की आता पाऊस मोठ्या प्रमाणात येणार आहे आणि ही तात्काळ माझी गाडी, धान्याची गाडी मला घरी घेऊन जायची. आणि मग तो इकडे तिकडे पाहतो तर अण्णाभाऊंचं कुटुंब त्या झाडाखाली बसलेलं आणि मग तो जवळ येऊन पाहतो, त्या कुटुंबाची अवस्था पाहून त्याच्या लक्षात येतं की हे कुटुंब काहीतरी अडचणीमुळे हतबल. मग तो त्यांना म्हणतो की मी तुमचा कोणताही प्रश्न सोडवतो, पण माझ्या अशा स्वरूपामध्ये गाडी, माझा बैल एक मरण पावलेला आहे आणि मला गाडी घरापर्यंत घेऊन जाण्यासाठी तुमची मदत लागेल. तर मग त्या ठिकाणी त्यांच्या लक्षात येतं की आपण यांना मदत करून आपल्या पोट भरण्याचा मार्ग या ठिकाणी आजच्या पुरता सुटू शकतो. आणि तो म्हणतो की आधी आपण जेवण करूया, माझ्याकडे काही भाकरी उपलब्ध आहेत गा- बैलगाडीमध्ये, मी तुम्हाला देतो आणि मग आपण जाऊ. पण अण्णाभाऊंचं कुटुंब हे नाकारते आणि ते स्पष्टपणे सांगते की आधी आम्ही काम करणार आहे आणि मग तुम्हाला जी मदत अपेक्षित आहे ती मदत आम्ही तुम्हाला आधी करणार आहे, त्याच्यानंतर आम्ही जे काही भोजन आहे, जे काही अन्न ते आम्ही खाऊ. आणि मग पहिल्यांदा एवढ्या भुकेलेल्या पोटी असताना सुद्धा या कुटुंबामध्ये हे दुसऱ्या बैलाचं काम म्हणजे तो बैलगाडीचा जो खांद्यावर घेऊन त्या पाटलाच्या घरापर्यंत धान्याची गाडी पोहोचवतात आणि मग हे त्यांनी दिलेलं अन्न त्या ठिकाणी खातात. म्हणजे हा स्वाभिमान अण्णाभाऊंच्या कुटुंबामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि असे अण्णाभाऊ ज्या कुटुंबामध्ये कितीही गरिबी असली आणि कितीही वाताहत त्या कुटुंबाची होत असली तरी स्वाभिमानाची कुठेही तडजोड होणार नाही अशी काळजी घेणाऱ्या कुटुंबात अण्णाभाऊंचा जन्म होणे ही अण्णाभाऊंसाठी पहिली म्हणजे क्रांतीची गोष्ट म्हणता येईल. या अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये तुम्ही जर पाहिलंय, सगळ्यांनी बघितलंय की काल्पनिक साहित्याला बिलकुल अजिबात थारा दिलेला नाही. म्हणजे ज्या ज्या लोकांना अण्णाभाऊ भेटले, ज्या ज्या लोकांना त्यांनी पाहिलेलं आहे, ज्या लोकांना अनुभवलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं ही ती सगळी लोक आहेत की या लोकांना जगाच्या समोर आणण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, त्यांच्या बदल लिहिलं पाहिजे असं वाटलेल्या लोकांच्या बद्दलच लिहिले. म्हणजे आजकाल लिहिण्यापाठीमागचा हेतू काय असतो की मला त्याच्याबद्दल तो स्टायपंड मिळाला पाहिजे, मला प्रसिद्धी मिळाली पाहिजे, माझा गुणगौरव झाला पाहिजे, हा हेतू ठेवून लिहिणारे लेखक मी पाहिलेले, काल्पनिक आणि खोटं लिहिणारे पण पाहिलेले. असे काही प्राध्यापक मी पाहिलेत की साताऱ्यामध्ये माझ्या समोर अण्णाभाऊंच्या जयंतीच्या मध्ये माझ्या समोर मी बसलोय पब्लिकमध्ये, फक्त मी स्टेजवर नव्हतो, तर माझ्या समोर खोटं सांगणारे पीएच डी धारक प्राध्यापक मी, मी पाहिले. फक्त एवढ्या हजारो लोकांत त्यांचा अपमान करू नये म्हणून मी गप्प बसलो.
तर सांगण्याचा मुद्दा की अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये अण्णाभाऊंना कोणतीही प्रसिद्धी आणि कोणतीही आर्थिक उत्पत्ती मान्य नव्हती. लिहिण्याचा हेतू एवढाच होता की ज्या लोकांच्या बद्दल कोणी लिहित नव्हतं त्या लोकांच्या बद्दल मी लिहायला पाहिजे. आणि म्हणून अण्णाभाऊ प्रामाणिकपणे शुद्ध हेतू ठेवून लिहित होते. तो लिहिण्याचा जो खटाटोप आहे तो किती कठीण असेल बघा, की एका बाजूला शाळेच्या व्यवस्थेनं त्यांना शाळा नाकारलेली आणि मग लिहायचं कसं, कसं लिहिलं असेल हे, हे जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य आहे की दीड दिवसाच्या शिक्षणाच्या जोरावर जर अण्णाभाऊ हे प्रतिभावंत लेखक आणि रशियासारख्या किंवा इतर सत्तावीस राज्यामध्ये जर त्यांच्या साहित्यावर म्हणजे प्रकाश टाकला जातो, साहित्य वाचलं जातं, तर मग हे आश्चर्यच आहे एक प्रकार. आणि म्हणून आपण या अण्णाभाऊंना वाचत असताना मगाशी सन्माननीय गवस सरांनी या बाबतीत मला सांगितलं आणि मला फार आवडलं की अण्णाभाऊंना नीट समजून घेतलं पाहिजे. आणि अण्णाभाऊंचा लढा हा एका विचाराला अनुसरून हा एक लढा आहे. तिथल्या व्यवस्थेचं कॉलर पकडणारा, त्याचं कॉलर पकडून त्याला खाली खेचणारा हा लढा आहे. आणि जातीवाद्यांच्या, धर्मांधांचा जो महाल आहे त्या महालाला पेलून ठेवणारे जे खांब आहेत त्या खांबावर घाव घालणारे लिखाण अण्णाभाऊ साठेंचे. श्रमिकांच्या बद्दलची तळमळ अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये, इथल्या दलितांच्या बद्दलची ही आहे, कामगारांच्या बद्दल अण्णाभाऊ लिहित आहेत. आणि ही हा सगळा प्रसंग एक ऑगस्ट एकोणीसशे वीसचा जन्म आणि अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तरला अण्णाभाऊ म्हणजे अवघ्या एकोणपन्नास वर्षामध्ये अण्णाभाऊंचं आयुष्य संपतंय. एवढे मोठे लेखक आहेत, आज त्यांचं एवढं कौतुक होते, आज त्यांच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात स्तुतीस्तुम्न उधळली जातात, त्यांच्या कार्याचा गुणगौरव होतोय, त्यांचा वारसदार म्हणून आम्हाला प्रचंड मोठा सन्मान मिळतोय. पण अण्णाभाऊंच्या अवघ्या एकोणपन्नासाव्या वर्षामध्ये अण्णाभाऊंना हे कधीही मिळालं नाही. पहिल्यापासून ते वयाच्या म्हणजे जाण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत अण्णाभाऊंनी प्रचंड हाल आणि यातना भोगलेले, पण अण्णाभाऊ कधी झुकले नाही आणि अण्णाभाऊंनी कधीही कुणाजवळ हात पसरले नाही. हा अण्णाभाऊंचा स्वभाव आहे आणि हा अण्णाभाऊंच्यातला स्पष्ट मानवतावाद तुम्हाला आम्हाला सगळ्यांना दिसून येतो की माणसाला माणूस म्हणून पाहिलं पाहिजे आणि त्याला जीव लावला पाहिजे, त्याला गोड बोललं पाहिजे आणि त्याचं दुखणं आपण ऐकून घेतलं पाहिजे. माणसाकडं पाहत असताना ही विषमता नेमकी काय कामाची, मी पण माणूस आहे, तुम्ही पण माणसं आहे, हा फरक नेमका काय, हा प्रश्न अण्णाभाऊंच्या साहित्यातून समोर येताना आपल्याला सगळ्यांना दिसतो. रशियामध्ये जेव्हा अण्णाभाऊ गेलेले रशियासारख्या या बलाढ्य देशामध्ये, त्यावेळेला रशियानं अण्णाभाऊ साठेंना भारतीय गोरकी नावाचं उद्गा हे दिलेले, पदवी दिलेली. जसं रशियामध्ये मॅक्स मॅ गोरकी होते, तिथल्या श्रमिकांच्या बद्दल लिहित होते, तसं महा भारतीय गोरकी म्हणून अण्णाभाऊंच्याकडे पाहिलं जातं. त्या रशियामध्ये जेव्हा अण्णाभाऊंना भाषणाची त्या ठिकाणी संधी मिळते तेव्हा अण्णाभाऊ हा या भाषणाची सुरुवात महाराष्ट्राच्या मराठी भाषेतून करतात. या भाषणाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून करतात आणि अण्णाभाऊ असं म्हणतात की प्रथम मायभूच्या चरणा, प्रथम मायभूच्या चरणा स्मरवणी गातो कवना, शिवबाच्या चरणा जीजी जीजी, असं अण्णाभाऊंचं त्या ठिकाणचं हे आहे, पोवाडा आहे. आणि अण्णाभाऊंनी कधी या जन्म घेतलेल्या मातीला कधीही विसरलेलं नाही, कधीही या बाबतीत अण्णाभाऊंनी प्रतारणा केलेली नाही. सातत्यानं इथल्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये अण्णाभाऊंचं बंड दिसून येतं आणि अण्णाभाऊ लढतायत आणि लिखाणातून लढतायत, कामगारांच्या चळवळीतून लढतायत आणि अनेक ठिकाणी अण्णाभाऊंना असंख्य अडचणींना सामोरे जावं लागलं. तत्कालीन गव्हर्नमेंटनं अण्णाभाऊंना अमरावतीच्या जेलमध्ये डांबून ठेवलं होतं. अण्णाभाऊंच्या एकूण प्रभावावर बंधनं घालण्यासाठी त्या काळामध्ये त्यावेळच्या सरकारने अण्णाभाऊला अमरावतीच्या जेलमध्ये डांबून ठेवलेलं असताना सुद्धा, म्हणजे जेलमध्ये तुरुंगात बसून सुद्धा अण्णाभाऊंनी साहित्य लिहिण्याचे थांबवलं नाही. त्या ठिकाणी सुद्धा अण्णाभाऊंनी सुलतान आणि भोमक्या नावाच्या दोन व्यक्तींची कथा लिहिली आणि त्याच्यामधला हा भोमक्या कोण आहे तर भिकारी. आणि भिकाऱ्यावर साहित्य लिहिणारे अण्णाभाऊ साठे हे जगातले पहिले लेखक. म्हणजे श्रीमंताचं, प्रस्थापित पुढाऱ्यांचं साहित्य लिहायचं आणि साहेब मी तुमचं पुस्तक लिहिले आणि साहेबाची शाबासकी मिळवायची, अशा काही प्रकार आहेत. पण भिकाऱ्यावर साहित्य लिहिणारे अण्णाभाऊ बघा, तुम्ही सगळे साहित्यिक शोधा की फक्त पहिले अण्णाभाऊ हे जगातले पहिले साहित्यिक. अशा या साहित्यिकाच्या गुणगौरव होत असताना आज आम्हाला फार आनंद होतोय. मी काही मोजके वाक्य या प्रसंगाने सांगतो महत्वाचे, की जेव्हा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला हा देश स्वातंत्र्य झाल्याची घोषणा झाली, अण्णाभाऊंना हे स्वातंत्र्य मान्य झालं नाही. का मान्य झालं नाही? की इथल्या हे स्वातंत्र्य नेमकं कुणाचं स्वातंत्र्य आहे? हे स्वातंत्र्य इथल्या भाजीपाला विकणाऱ्या, घर बांधणाऱ्या किंवा इतर शेतातल्या मजुरी करणाऱ्या लोकांचं साहित्य आहे का? पुस्तकं विकणाऱ्या, पेपर विकणाऱ्या, साफसफाईचं काम करणाऱ्या लोकांचं हे स्वातंत्र्य आहे का? असा अण्णाभाऊ साठेंना त्यावेळचा प्रश्न पडला. तर हे स्वातंत्र्य आमचं स्वातंत्र्य बिलकुल नाही, तर हे स्वातंत्र्य इथल्या भांडवलदारांचं, श्रीमंतांचं हे स्वातंत्र्य आणि हे आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला अण्णाभाऊ मुंबईच्या आझाद मैदानामध्ये प्रचंड मोठ्या पावसामध्ये जमतात, हजारो लोक त्यांच्यासोबत उभे राहतात आणि त्या ठिकाणी अण्णाभाऊ असं म्हणतात की इस देश के इनकलाब बेहिसाब बेलगाम थे, इस देश में हम दलित गुलामों के भी गुलाम थे, उस आजादी के पथ पर हम भी तो दिलो जान से थे, गोरे अंग्रेज चले गए काले गोरे अंग्रेज चले गए, काले अंग्रेज अभी बाकी है, ये आझादी झुटी है, देश की जनता भूखी है. म्हणजे हे अण्णाभाऊंचं हे या व्यवस्थेच्या, या स्वातंत्र्याच्या विरोधातलं हे बंड आहे. आणि म्हणून अशा या अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यामध्ये तुम्हाला कुठंही जातीचा गंध लाभणार, जातीचा वास येणार नाही. या साहित्यामध्ये सर्व जात समूहाच्या लोकांना नायक म्हणून जगाच्या पटलावर उभं केलेलं आहे. या ठिकाणी या वारणा खोऱ्याच्या परिसरामध्ये सतू भोसले नावाचा मराठा समाजाचा युवक, त्याची वारणेचा वाघ नावाची कथा आहे, कादंबरी आहे. तर या सतू भोसलेंना अण्णाभाऊंनी नायक म्हणून त्यांची मांडणी करत असताना सतू भोसलेच्या मध्ये असलेला मानवतावाद आपल्याला सांगितलं की एका तत्कालीन त्यावेळच्या पूर्वाश्रमीच्या हिंदू महार समाजाची एक महिला एका शेतामध्ये, देशमुखाच्या शेतामध्ये चूल पेटवायला ज्यावेळेला काड्या जळण जमा करत असते, तर तो देशमुख ती महिला प्रेग्नेंट असताना सुद्धा तिच्या पाठीवर, तिच्या पोटावर लाथा घालतो. ती म्हणते की मी पुन्हा या ठिकाणी येत नाही. ती विबळते, किंचाळते. ती म्हणते माझ्या पोटात बाळ आहे, मला मारू नका, माझी चूक झाली, मी या ठिकाणी परत कधी येत नाही. असं होत असताना सुद्धा तो देशमुख तू आणि तुझं हे बाळ तुझ्यासारखंच असणार आहे म्हणून हे पुन्हा जन्माला येऊ नये म्हणून लात घालत असतो. हा देशमुख सुद्धा त्याच जातीचा आणि सतू भोसले सुद्धा त्याच जातीचा असताना सतू भोसलेनं त्या देशमुखाला जिवंत मारले की या गरीब महिलेला तू मारू नको, हे जिवंत त्या देशमुखाला मारण्याचं धाडस सतू भोसलेंच्या मध्ये आहे. हा मानवतावाद अण्णाभाऊंनी जगाच्या समोर आणला आणि म्हणून आज आपण त्यांचा हा प्रचंड मोठ्या पद्धतीचा गौरव करतोय आणि अनेक विद्यार्थी संशोधन करत असतात. माझं या प्रसंगाने तुम्हा सगळ्यांना सांगणं आहे की अण्णाभाऊंना खरं मान्य होतं, कुणाला तरी बरं वाटणारं मान्य नव्हतं. आणि म्हणून विद्यार्थ्यांनी याची नीटनेटकी काळजी घेतली पाहिजे. आजच्या आधुनिक युगामध्ये किंवा व्हॉट्सअप आणि सोशल मीडियाच्या या युगामध्ये तुमचं स्वतःचं निरीक्षण फार महत्त्वाचं. म्हणजे या ठिकाणी बसलेले डॉक्टर शरद गायकवाड सर काय सांगतात किंवा मी सचिन साठे म्हणून त्यांचा वारसदार म्हणून काय सांगतो, यापेक्षा तुमचं वैयक्तिक संशोधन, तुम्ही वाचलेली पुस्तकं आणि त्यातून तुम्ही तुमचं बनवलेलं मत फार महत्त्वाचं. यावर आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी म्हणजे काम करावं अशी मी या प्रसंगाने अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणच्या सर्व सन्माननीय समन्वयकांनी, या विद्यापीठ स्तरावरच्या सर्व आयोजकांनी मला या प्रसंगाने या ठिकाणी बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी पुन्हा एकदा अण्णाभाऊंचा कुटुंबीय म्हणून, त्यांच्या कुटुंबातला एक सदस्य म्हणून माननीय कुलगुरू महोदयांचं आणि सर्वच प्राध्यापक मंडळींचं, या सर्व स्टाफचं मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर. अण्णाभाऊ साठेंच्या.